गॅंगस्टर शरद मोहोळच्या हत्येला आता 10-12 दिवस उलटून गेलेत, पण त्या हत्या प्रकरणातले टर्न अँड ट्विस्ट काय संपायचं नाव घेत नाहीयेत. रोजच्या रोज नव्या माहितीचा उलगडा होतोय आणि शरद मोहोळची केस वेगळ्या वळणावर येऊन पोचते. काल मोहोळ खून प्रकरणातील गुन्हेगार vitthal shelar, रामदास मारणे आणि आणखी 10 जणांना पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेनं रात्री पनवेलच्या घणसोलीतून ताब्यात घेतलाय. त्यापैकी रामदास मारणे हा मुख्य मास्टरमाइंड असल्याचं बोललं जात आहे. याआधी सगळा संशय मुख्य आरोपी मुन्ना पोळेकरचा मामा नामदेव कानगुडे याच्यावर होता, पण आता मोहोळच्या हत्येचा डाव vitthal shelar आणि रामदास मारणे यांनीच रचला असल्याची चर्चा सुरू आहे. पण पकडलेल्या गुन्हेगारांची चौकशी सुरू आहे. त्या चौकशीत गणेश मारणे हे आणखी एक नाव समोर आल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. पण मग हे vitthal shelar, रामदास मारणे कोण आहेत? त्यांचा शरद मोहोळशी काय संबंध होता? कशामुळे त्यांनी मोहोळला संपवण्याचा डाव आखला आणि हत्या केल्यानंतर मुन्नानं कोणत्या सरकारी कर्मचाऱ्याला फोन करून कल्पना दिली होती की मोहोळचा गेम वाजवलाय? सगळ्या अनुत्तरित प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, काल संध्याकाळी विठ्ठल शेलारसह 3 जणांना अटक केल्यानंतर पोलिसांनी असा निष्कर्ष काढलाय की शरद मोहोळची हत्या हा मोठ्या कटाचा भाग आहे. पोलिसांच्या तपासात विठ्ठल शेलारसह गणेश मारणे सुद्धा त्या कटात सहभागी असल्याचं उघड झालंय. मात्र अजून गणेश मारणे पोलिसांच्या हाती लागलेलं नाहीये. हा गणेश मारणे संदीप मोहोळ खून प्रकरणातला मुख्य आरोपी होता. दरम्यान पोलिसांच्या म्हणण्यानुसार गेल्या 20 वर्षांपासून पुण्यात सुरू झालेल्या मारणे मोहोळ शेलार बोडके या मुळशी तालुक्यातून सुरू झालेल्या टोळी युद्धातूनच शरद मोहोळचा खून झाल्याचं उघड झालंय. गुन्हेगारीसोबत राजकीय वजन वाढवलेल्या शरद मोहोळचा भविष्यात आपल्याला त्रास होऊ नये या भीतीनं मोहोळवर नजर ठेवून त्याचा काटा काढण्यात आलाय असं पोलिसांचं म्हणणं आहे. टेक्निकल अनालिसिस आणि प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार मारणे आणि शेलार यांनी 7 डिसेंबरला भेटून शरद मोहोळच्या हत्येच्या कटाची चर्चा केली होती. ती बैठक अत्यंत गुप्त ठेवण्यात आली होती असंही म्हणतात. दरम्यान कानगुडे पोळेकर यांच्याशी जो शरद मोहोळचा वाद होता त्याचा फायदा घेऊन मोहोळला संपवण्यात आल्याचं तपासात समोर आलंय. sharad mohol हत्या प्रकरणानं पुण्यात पुन्हा एकदा टोळी युद्धाचा भडका उडण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे आता पोलिसांना वेळीच त्या टोळ्यांच्या मुसक्या आवळण्यासाठीही सांगण्यात आल्याचं कळतंय. आता मोहोळ हत्येप्रकरणी चर्चेत असणारा आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आरोपीनं शरद मोहोळवर गोळ्या चालवल्यानंतर पळून जाताना एका सरकारी कर्मचाऱ्याच्या फोनवर फोन केला होता. त्यावेळी तो असं म्हटला होता की मास्टर माइंडला सांगा शरद मोहोळचा गेम वाजला म्हणून. आता तो सरकारी कर्मचारी कोण, तर संतोष कुरपे. ही माहिती तपासी अधिकारी सहाय्यक पोलीस आयुक्त सुनील तांबे यांनी न्यायालयात दिली आहे. दरम्यान त्यानंतर पोलिसांनी शरद मोहोळ याच्या खून प्रकरणात आणखी 3 जणांना अटक केली व त्यांना शनिवारी न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. त्यावेळी न्यायालयानं त्यांना 17 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली.
नितीन अनंता खैरे, आदित्य विजय गोळे आणि संतोष दामोदर कुरपे अशी त्या अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. दरम्यान संतोष कुरपे हा Automotive Research Association of India म्हणजेच ARAI या केंद्र सरकारच्या संस्थेत ऑफिस असिस्टंट पदावर आहे. तपासी अधिकारी सहाय्यक पोलीस आयुक्त सुनील तांबे यांनी न्यायालयात सांगितल्यानुसार मोहोळचा खून करण्यापूर्वी मुन्ना पोळेकर आणि त्याच्या साथीदारांनी हडशी गावात गोळीबाराचा सराव केला होता. त्यावेळी आरोपी नितीन खैरे आणि आदित्य गोळे हे देखील सहभागी झाले होते. तसंच खैरे आणि गोळे यांनी आरोपीला शस्त्र खरेदीसाठी आर्थिक मदत केली होती. त्यामुळे त्याचाही खुनाच्या कटात सहभाग आहे. त्यानं इतर आरोपींकडून तयारी करून घेतली. खैरे हा रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. तसंच मोहोळचा खून होण्यापूर्वी आरोपींची मीटिंग झाली होती आणि त्या मीटिंगला आरोपी आदित्य गोळे उपस्थित होता. दरम्यान मोहोळचा खून केल्यानंतर मुन्ना पोळेकरसह इतर आरोपी जेव्हा कोल्हापूरच्या दिशेनं पळून जात होते त्यावेळी खेड शिवापूर टोल नाक्याच्या पुढं सगळे आरोपी थांबले. तिथं आरोपींना त्यांचे नातेवाईक भेटायला आले होते. त्यावेळी आरोपीला एक नवीन सिम कार्ड देण्यात आलं. आरोपीनं पहिलं सिम कार्ड काढून नवीन सिम कार्ड मोबाईलमध्ये टाकलं आणि पहिला फोन संतोष कुरपेला केला. तेव्हा तो म्हणाला की मास्टर माइंडला सांगा, शरद मोहोळचा गेम वाजला. दरम्यान मोहोळचा खून करण्यासाठी 4 पिस्टल आणण्यात आले होते अशी माहिती समोर आली. त्यातील 3 पिस्टल जप्त करण्यात आली, तर एका पिस्टलाची माहिती खैरे आणि गोळेंकडून काढण्यात येते. एक इम्पॉर्टंट गोष्ट देखील चौकशीत उघड झाली की आरोपी हडशी इथं गोळीबाराचा सराव करत होते त्यावेळी तिथं अजून काही लोक उपस्थित होती, पण त्यांची नावं कळत नव्हती. त्यासाठी मुन्ना पोळेकर आणि इतर आरोपींची सोबत चौकशी करायची म्हणून 5 दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी तांबे यांनी केली होती. त्याला विरोध करताना आरोपीच्या वतीनं मयूर दोडके यांनी बाजू मांडली. ॲडव्होकेट दोडके यांनी न्यायालयात सांगितलं की संतोष कुरपे यांना अनोळखी क्रमांकावरून फोन आला होता म्हणून उचलला. पलीकडून शरद मोहोळचा गेम केला असून मास्टरमाइंडला सांगा असं सांगितलं. न्यायालयानं दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकून आरोपींना 17 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. आता हा झाला आतापर्यंतचा तपास. पण काल ज्या गुन्हेगारांना पुणे विभागाच्या गुन्हे शाखेनं पकडलं त्यापैकी शरद मोहोळच्या हत्येचा कट रचणारा vitthal shelar हा नेमका कोण आहे आणि त्याने एवढं मोठं प्लॅनिंग कसं केलं ते जाणून घेऊया. तर vitthal shelar हा मूळचा मुळशी तालुक्यातील उरवडे गावचा रहिवासी आहे. त्याच्यावर खून, खुनाचा प्रयत्न, अपहरण, खंडणीचे गुन्हे दाखल आहेत. त्याच्यावर मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई देखील करण्यात आली होती. त्यापूर्वी तो गणेश मारणे गँगसाठी काम करत होता. पिंट्या मारण्याचा खून झाल्यानंतर शेलारनं आपलं नेटवर्क तयार करायला सुरुवात केली होती असं म्हणतात. 2017 साली शेलारची जामिनावर सुटका करण्यात आली होती. त्यानंतर शेलारनं भाजपमध्ये प्रवेश केला होता. पुण्याचे त्यावेळचे पालकमंत्री गिरीश बापट आणि भाजपचे तत्कालीन जिल्हाध्यक्ष बाळा भेगडे यांच्या उपस्थितीत शेलारला भाजपमध्ये प्रवेश देण्यात आला होता. त्यानंतर शेलारची भाजपच्या युवा शाखेच्या प्रमुखपदी नियुक्ती देखील करण्यात आली होती. शेलारच्या भाजप प्रवेशानंतर गिरीश बापट यांच्यावर जोरदार टीकाही सुद्धा झाली होती.
त्यानंतर बापटांनी त्या प्रकरणी माफी मागून स्पष्टीकरणही दिलं होतं. दरम्यान दुसऱ्या बाजूला शरद मोहोळचं सुद्धा मुळशी परिसरात वर्चस्व वाढलं होतं. त्यांना राजकारणात पावलं टाकली होती. कंपन्यांमधील कॉन्ट्रॅक्ट घेण्यावरून मोहोळ आणि शेलार यांच्यात कुरबुरी सुरू असल्याचं समोर आलं होतं. मुळशी पॅटर्नमध्ये दाखवलंय तसं. एका वर्षांपूर्वी तर vitthal shelar आणि sharad mohol यांच्यात व्यवसायातल्या वैमनस्यावरून गोळीबार सुद्धा झाला होता. शरद मोहोळच्या टोळक्यानं विठ्ठल शेलारवर गोळ्या झाडल्या होत्या, पण तेव्हा शेलार जीव वाचवण्यात यशस्वी ठरला होता. तेव्हापासूनच दोघांमधली दुश्मनी धुमसत होती. त्यातूनच मग शेलारनं मारणेसोबत मिळून मोहोळच्या खुनाचा कट रचला होता असं पोलिसांचं म्हणणं आहे. दरम्यान मोहोळच्या खुनानंतर vitthal shelar हा पोलिसांच्या रडारवर होता. अखेर पोलिसांनी पनवेलमध्ये सापळा रचून विठ्ठल शेलारला अटक केली. विठ्ठल शेलारसह त्याचा साथीदार रामदास मारणे याला देखील पोलिसांनी अटक केली आहे आणि तोच या खुनाचा मुख्य मास्टरमाइंड असल्याचं बोललं जात आहे. पण खरी माहिती आता त्यांच्या तपासातच समोर येईल असं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. कारण या सर्वांच्या मागं संदीप मोहोळ प्रकरणातला मुख्य आरोपी गणेश मारणे याच्या नावाचाही उल्लेख होऊ लागलाय. पण आता पोलीस तपासामध्ये काय समोर येतंय ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. हा, पण मोहोळच्या खुनानंतर पुण्यात पुन्हा एकदा गँगवॉरची परिस्थिती निर्माण होतीये का असा प्रश्न नागरिकांकडून विचारण्यात येतोय. मोहोळच्या खुनानंतर भाजप आमदार नितेश राणेंनी मोहोळची पत्नी स्वाती मोहोळ यांची भेट घेतली होती. तसंच sharad mohol यानं बेकरी बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपी सिद्दीकीला संपवल्यामुळं त्याच्या नावानं हिंदुत्ववादी बॅनर पुण्यात अद्याप झळकत आहे. आता त्या गोष्टीचा आगामी काळात पुण्याच्या राजकारणावर नेमका काय परिणाम होणार, पुण्याची राजकीय हवा कशी असणार याबद्दल अनेक शक्यता व्यक्त केल्या जात आहेत. असो, पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? शरद मोहोळचा खून नियोजित कटाचा भाग आहे का? त्याचे सहकारी जसे आरोप करतायत की राजकीय ताकद वाढल्यामुळे मोहोळला संपवण्यात आलं, ते खरं आहे का की फक्त गँगवॉरमधून मोहोळची हत्या झाली असावी? तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. जरा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.